तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी प्रसाद सर, चार्वी मॅम आणि साधना मॅम माझ्याकडे अमृत ज्यूस घेऊन आले आणि मी खरंच सांगते, त्या अमृत ज्यूसच्या बॉटलकडे बघायला सुद्धा मी तयार नव्हते, कारण मला ते घ्यायचं नव्हतं. परंतु रिझल्ट इतका जबरदस्त आला की म्हणजे एकाच आठवड्यात असं झालं की माझे राईट नर्व्स जे वीक असल्यामुळे मी खाली झोपते, मी गादीवर झोपू शकत नाही, तर खाली झोपायची मी. आणि उठताना मला लक्षात आलं की मी आता बिना आधाराचं आणि दोन्ही हात न टेकवता आपोआप उठली, हे मला नंतर उठल्यानंतर लक्षात आलं. मी अमृत ज्यूस घेतलं होतं माझ्या एक्क्याऐंशी वर्षाच्या आईसाठी आणि आईने मला ते जबरदस्ती दिलं. दुसरी दुसरा रिझल्ट मला असा आला की माझ्या पोटाच्या नसा खूप फुगल्या होत्या, कारण वेगवेगळ्या सर्जरीजमुळे, आणि माझं पोट खूप मोठं होतं आणि वजन खूप वाढलेलं होतं. काहीही केलं तरी माझं वजन कशानेच कंट्रोलमध्ये येत नव्हतं, परंतु अमृत ज्यूस घेतल्यावरती माझं वजन कंट्रोलमध्ये आलं. माझा पोटाचा जो घेर होता तो कमी झाला. जे जे चेहऱ्यावरती सूज होती, मला नुकतीच शुगर सुरू झालेली होती, एक वर्ष झालेलं होतं आणि मी पंचवीस वर्ष शिक्षिका म्हणून शाळेत काम केलेलं आणि शाळेत गेल्यावरती जरी मी सकाळी नाश्ता करून गेली, पोळी खाऊन गेली, तरी पण दहा वाजता माझे हातपाय लटलट कापायचे, मला खूप भूक लागायची. तीच गत माझी साडेबारा वाजता व्हायची आणि तीच गत तीस तीन वाजता शाळा सुटल्यावर व्हायची. अमृत ज्यूस जसं घ्यायला लागले तसं सगळ्यात मोठा रिझल्ट मी म्हणेल की आज माझी शुगरची गोळी बंद होण्यात आहे. म्हणजे फक्त आठ महिन्यात हा रिझल्ट असा आला की हातपायाचं लटलट कापणं थांबणं, भूक लागणं घडीघडी ते पण थांबलं. माझा थायरॉईडचा ट्रिमेंडस रिझल्ट आला. फिफ्टीन पॉईंटवरून मी फोरवर आले आणि त्याच्यासाठी मी खरोखर सेमडी सरांचे, प्रसाद सरांचे आणि सगळ्यांचे खूप आभार मानते. Thank you.